आनंद दिघे यांनी फार पूर्वीपासूनच ठाण्यात शिवसेना रुजवली आणि पुढे एकनाथ शिंदे यांनी ती वाढवली. तेव्हापासूनच ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र आता भाजपने या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात सुरुंग पेरलेत आणि यंदाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाण्याला भाजपचा बालेकिल्ला बनवण्याची तयारी देखील सुरू केली आहे आणि त्यातूनच शिंदेंच्या अस्तित्वालाच धक्का पोहोचण्याचे प्रयत्न सुरू झालेत. आता ठाण्यात नेमकं काय घडतंय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. शिवसेनेचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे समीकरण अगदी धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळापासून चालत आलंय. तर ठाण्यात शिवसेना वर्सेस भाजप हा संघर्ष काही नवीन नाहीये. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या काळात जर ठाण्याच्या उमेदवारीवरून हा संघर्ष जरा जास्तच अधोरेखित झाला होता. आता या लोकसभा निवडणुकीत भाजपला ठाण्याची उमेदवारी हवी होती, मात्र शिंदेंनी अगदी हट्टाला पेटून ठाण्याची जागा मिळवली आणि नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली. त्यानंतर विधानसभेतही भाजपने ठाणे जिल्ह्यातील अठरा जागांपैकी बारा जागा मागितल्या होत्या, पण शेवटी विधानसभेतही भाजपला नऊ जागांवर समाधान मानावं लागलं. पण भाजपने या नऊ पैकी नऊ जागा निवडून आणत ठाण्यात आपला शंभर टक्के स्ट्राईक रेट असल्याचं दाखवून दिलं आणि ठाण्यात भाजप शिंदेंच्या वरचढ आहे असं म्हणत विजयाचा गुलाल उधळला आणि विधानसभेनंतर अर्थातच आता ठाण्यातून आणि आसपासच्या परिसरातून भाजपने आपली पकड मजबूत केल्याचं दिसून येतंय. आता लोकसभा आणि विधानसभेनंतर भाजपने आगामी काळात ठाण्याची महापालिका काबीज करून ठाण्याला भाजपचा बालेकिल्ला बनवण्याचा चंग बांधलाय. अर्थातच हे करत असताना शिंदेंना साईडलाईन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशातच आता ठाण्यातील भाजप आमदार संजय केळकर यांचं एक स्टेटमेंट चर्चेत आलंय, ज्यात त्यांनी ठाणे हा भाजपचा बालेकिल्ला असल्याचं नमूद केलंय. संजय केळकर म्हणाले की ठाण्यात भाजपचे नऊ आमदार आहेत, त्यांच्या आजूबाजूलाही कोणी नाहीये. ठाणे हा भाजपचा बालेकिल्ला आहे, आम्हाला लोकांचं समर्थन मिळतंय. महापालिकांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर लोकांना निवडून आणायचंय. सामान्य माणसाचा भाजपवर विश्वास आहे, त्यामुळे वेळ पडेल तेव्हा स्वतंत्र आणि वेळ पडेल तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन हा पक्ष वाढत जाईल. भाजप आता थांबणार नाही आणि संजय केळकर यांच्या या स्टेटमेंट नंतर आता भाजप आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेंचा बालेकिल्ला फोडण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसून येतंय. तसेच यंदाची ठाणे महापालिका भाजप स्वबळावर लढेल अशी ही चिन्ह निर्माण झाली आहेत. खरं तर लोकसभा आणि विधानसभेतील जागा वाटपापासूनच भाजपने शिंदेंचा गड फोडण्याची जय्यत तयारी केली होती. त्यात विधानसभेच्या निकालानंतर झालेल्या मंत्रिमंडळ वाटपात ठाण्यावर वर्चस्व राखण्यासाठी फडणवीसांनी गणेश नाईक यांना थेट कॅबिनेटमध्ये मंत्रिपद दिलं आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद बहाल केलं.
आता तसं पाहायला गेलं तर ठाण्यात एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांना एकमेकांचे प्रतिस्पर्धी मानलं जातं. आता असं असताना फडणवीसांनी गणेश नाईकांचे महत्त्व वाढवलं आणि पर्यायाने शिंदेंना एक प्रकारे चॅलेंज दिलं. त्यानंतर गणेश नाईकांनी सुद्धा आपला मोर्चा ठाण्याकडे वळवला आणि ठाण्यात जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. आता या जनता दरबारात त्यांनी लवकरच ठाण्यात कमळ फुलवून दाखवणार असा शब्दही दिला. आता एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात येऊन ज्या प्रकारे गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला त्यातून त्यांची आगामी काळातली वर्चस्व मिळवण्याची जय्यत तयारी सुरू झाल्याचं दिसून येतंय. एवढंच नाही तर मागील काही दिवसांपासून भाजपने आपली पकड मजबूत करण्याच्या दृष्टीने ठाण्यात आमदार आपल्या भेटीला हा नवा उपक्रम देखील हाती घेतलाय. ज्या उपक्रमाच्या माध्यमातून आठवड्यातील दोन दिवस भाजपने ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर व कोकण पदवीधरचे आमदार निरंजन डावखरे सर्वसामान्यांची गाऱ्हाणी ऐकून घेतात आणि यातूनच भाजपने संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांची पर्यायाने पक्षाची ताकद वाढवायचं ठरवलंय. आता हे झालं ठाणे शहरापुरतं, पण अगदी स्थानिक पातळीचा विचार केला तर तिथेही देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्षपदी नेमणूक केली आणि त्यांच्यावर एवढा मोठा पदभार टाकून भाजपला गावखेड्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सोपवली. तसेच यातून भाजपने श्रीकांत शिंदेंच्या डोंबिवलीकडेही विशेष लक्ष केंद्रित केलं. एवढंच नाही तर अलीकडच्या काळात भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत सत्तावीस माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतलाय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्याचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, बदलापूरचे किसन कथोरे, ऐरोलीचे गणेश नाईक, डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण या नेत्यांच्या माध्यमातून ठाणे आणि ठाण्याच्या आसपासच्या भागात जातीने लक्ष द्यायला सुरुवात केली आणि स्वतः भेटीगाठी घेऊन इथल्या स्थानिक नेतृत्वाला बळकटी देण्याचं काम सुरू केल्याचं दिसून येतंय. त्यात भाजपची ही सगळी तयारी सुरू असताना आता आमदार संजय केळकर यांनी ठाणे हा भाजपचा बालेकिल्ला असल्याचं वक्तव्य केलं आणि आगामी महापालिकेच्या निवडणुकांची रणनीती सांगितली. यावरून आता काहीही करून भाजपला शिंदेंचा गड फोडायचा आहे हे स्पष्टपणे दिसून येतंय. पण यातून प्रश्न उपस्थित होतात की आजवर ज्या ठाण्याला शिंदेंचा अभेद्य गड म्हणून ओळखलं जात होतं त्या गडावर आता भाजपचंच कमळ फुलेल का? आणि भाजपच्या या रणनीतीला शिंदे कसं सामोरं जातील? भाजपच्या या रणनीतीने ठाण्यातलं शिंदेंचं वर्चस्व कमी होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.